बैलगाडी क्षेत्रातील पंढरी म्हणजेच पेडगावचं हिंदकेसरी. मित्रांनो, प्रेक्षकांच्या मनातील हिंदकेसरी मैदान आज पार पडते आणि या मैदानातील सेमी क्रमांक दोन सुटला. सेमी दोनमध्ये मित्रांनो अ, सलग दोन दोन वर्षे पेडगाव हिंदकेसरीचा मानकरी बकासुर होता आणि त्याच्यासोबत घोटकरांचा सर्जा आणि त्याच्या शेजारीच म्हणजे नऊ नंबर तासावरती अ, बिनजोडचा बेताज बादशाह मथुर आणि त्याच्यासोबत होता छत्रपती संभाजीनगरचा राजा. आणि या दोन गाड्यांमध्ये मित्रांनो काटाकिरची लढत झाली, शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. मित्रांनो, निकाल नक्की कोणचा? तर मित्रांनो, निकाला रेषेवरती आपण जर पाहिलं तर पब्लिक कॅमेऱ्याच्या आडवा आडवा आलेला आहे, त्यामुळे स्पष्ट काय दिसलं नाही. पण मित्रांनो, अ, माझी माहितीनुसार म्हणजे मला वाटतंय की सा सामना झाला असेल कदाचित. बघूया मित्रांनो, ड्रोनचा निकाल येईल तेव्हा आपल्याला समजेलच. पण मित्रांनो, अ, जे काही झालं असेल पण एवढीच इच्छा आहे की बकास बकासूर हॅट्रिक करावी. बघूया, निकाल समजल्यावर आपल्याला समजेल नक्की कोण फायनलसाठी पात्र झाला आहे. प्राथमिक अंदाज की सामना निकाल असेल कदाचित. अ, खतरनाक अशी काटाकिराची लढत झाली. अ, कोणी जिंको पण दोन्ही चारही नंदी तोडीस तोड पळा पळाले, फायनलला पात्र होईल अशी त्यांची स्पीड होतं. बघूया, फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालतं, मी भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.